Good afternoon, friends. How are you? Hope you are doing well. So, in last session, we learned how to describe the things, how to talk about the things, right? So, today we are going to enjoy a sentence race. It is an activity. Okay. बघा मुलांनो, मागच्या तासामध्ये आपण काय पाहिलं? How to talk about things, talking about things. वेगवेगळे चित्र होते, तुम्ही त्या चित्राबद्दल बोललात ना. आता या पाठामध्ये आज आपण काय करणार आहोत, तर एक मस्त गेम खेळणार आहोत, बरोबर? तर त्या गेमचं नाव काय आहे? Sentence race. आणि माझ्यासोबत असलेल्या सर्व शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी थोडीशी मदत करायची आहे. ऍक्टिव्हिटी बेस्ड आहे. मी ज्या काही इथून इन्स्ट्रक्शन्स देणार आहे त्या मुलांसोबत करून घ्यायच्या. Okay, let's start the session. I am Nagesh Ashokrao Lohare. I am from Zilla Parishad Prathamik School, Anandwadi. It is located in Ausa block in Latur district. So let's start the session. We will enjoy the session. Okay, let's start. So आता आजचा जो तास आहे, सुरुवातीला आपण रिकॅप करणार आहोत. मी थोडक्यात अगोदर तासाचा रिव्ह्यू सांगतो आणि त्यानंतर आपण मग एक एक ऍक्टिव्हिटी करूयात. ओके, तर सुरुवातीला आपण रिव्ह्यू घेऊयात की आपण मागच्या तासामध्ये काय घेतलंय आणि त्याच्यासाठी आपण एक ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. त्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला की मी तुम्हाला उभा टाकायला सांगणार आहे आणि तुम्ही मुलांमध्ये मिक्स व्हायचंय, म्हणजे चालायचंय कसंही वेडं वाकडं इकडे तिकडे, random here and there you will walk in the classroom and you will meet a friend. Okay, आणि तुम्ही एका मित्राला भेटायचंय आणि मी तुम्हाला जे चित्र दाखवणार आहे ना ते तुम्ही त्या मित्राला डिस्क्राईब करायचंय. आणि तासाच्या शेवटी मी एका दोघांना विचारणार की तुम्ही काय डिस्क्राईब केलंय, तर ते तुम्ही मला सांगायचंय शेवटी. हा, सध्या फक्त तुम्ही तुमच्या मित्रांसोबत बोलायचंय. आणि दुसरी ऍक्टिव्हिटी जी आहे ती आहे सेंटेन्स रेस. तर आपल्याला सहा सहा मुलांचा गट तयार करायचा आहे. मी त्या त्यावेळेस परत इन्स्ट्रक्शन्स देणार आहे, तरी पण मी अगोदर सांगतो तुम्हाला. सहा सहा मुलांचा गट तयार करायचा आहे. आपल्या वहीमध्ये मी एक वा मी सहा वाक्य दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. तर त्या गटातल्या मुलांनी एक एकाने एक एक वाक्य फास्ट दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करायचंय. तर ही असणार आहे रेस आणि ह्या दोन गटामध्ये ही रेस होणार आहे. आपण ही रेस छानपैकी एन्जॉय करूयात. ओके, तर आपण चालू करूयात आजचा lesson, sentence race. Let's start. तर today we are going to play a sentence race. It is very interesting race and let's see who will win this race. And we are going to play in groups. Okay.
So first of all, we'll uh, recap what we learned in last session. Describe the picture. Okay. So मी आता काय करणार आहे, तुम्ही सर्वांनी उठायचंय आता आणि आपल्याला वॉक अँड टॉक ऍक्टिव्हिटी घ्यायची. सगळ्यांनी जागेवर उठायचंय आणि वर्गामध्ये चालायचंय, बरं का. वर्गामध्ये कुठेही कसंही चालायचंय, वेडं वाकडं. You can walk randomly here and there. Okay, it is allowed to you and definitely you will enjoy it. हा, सर्व उभा टाका बरं सर्व मुलं. चला चला चला. ते कोण कोणती शाळा आहे? भोजनगर, बाजारगाव. उठा. हा, व्हेरी गुड. आता काय करायचं माहितीये का, तुम्ही चालायचंय वेडं वाकडं वर्गामध्ये कुठेही चालायचंय, मस्त हा, मजा करत. ओके, तर चला बरं, चला, वॉक, स्टार्ट वॉकिंग. चला, चालायला चालू करा. नाही, इकडे तिकडे एका जागेवर नाही चालायचंय, सगळीकडे चालायचंय. वर्गामध्ये इकडे तिकडे चालायचंय आणि एका मित्राला भेटायचंय तुमच्या. पटकन जाऊन थांबा लवकर, आपल्या आपल्या एका मित्राच्या समोर थांबा. Very good. एका मित्रा, स्टॉप स्टॉप, एका मित्राच्या समोर थांबा. हा, आपल्या समोर एक मित्र असला पाहिजे. आता बघा, तुम्हाला स्क्रीनवर काही शब्द दिसत आहेत का बघा बरं. येस, तुमच्या मित्रासमोर थांबा. असं एका लाईनीत नका थांबू, एका मित्राच्या समोर थांबा, एकमेकांच्या समोर, एकमेकांकडे तोंड करून. ओके, तर आता काय करायचंय तुम्हाला, स्क्रीनवर काही शब्द दिसत आहेत का बघा बरं. शॉर्ट, वाचा बरं ती शब्द वाचा. Short, little, small, big, young, old, right. तर आता हे जे शब्द आहेत ना, हे वापरून तुम्ही मी दाखवलेलं चित्र एक्सप्लेन करायचंय. पहिल्या सुरू पहिल्या मित्रानं करायचंय आणि दुसऱ्या सुरू दुसऱ्या मित्रानं करायचंय. ओके, तर आता बघा, चलो, explain this picture to your friend and use all the word which is related with this picture. तुम्हाला जे बाजूला शब्द दिलेत ना, त्याच्यापैकी कोणता रिलेटेड आहे तो शब्द वापरून ते चित्र एक्सप्लेन करा तुमच्या मित्राला. मी एक उदाहरण सांगू का? A mango, a green mango असं पण म्हणू शकता, बरोबर आहे की नाही? करा बरं, एक्सप्लेन करा तुमच्या मित्राला. Very good. आता बी, आता दुसऱ्या मुलाने दुसरं चित्र एक्सप्लेन करायचं आपल्या मित्राला. बघा काय आहे चित्रामध्ये, काय दिसतंय तुम्हाला?
Very good. A cup of tea. Very good. चलो आता नेक्स्ट चित्र बघूयात. वॉक, परत चला आता फास्ट चला वर्गामध्ये, इकडून तिकडे, तिकडून इकडे. आणि आता दुसऱ्या मित्राला भेटा जाऊन. जागेवर नाही चालायचंय, वर्गामध्ये इकडे तिकडे फिरायचंय. आणि आता पहिल्या मित्राला ज्याला बोललोत ना आपण त्याला नाही बोलायचं, दुसऱ्याला बोलायचंय. हा, ओके, स्टॉप. हा स्टॉप. येस, आता एका मित्राच्या समोर थांबले तुम्ही. आता पुढचं चित्र, परत मी शब्द दाखवतो. हे शब्द use all these words to explain the picture to your friend. Okay, तुमच्या मित्राला तो शब्द एक्सप्लेन करायचा आहे, चित्र सॉरी चित्र एक्सप्लेन करायचंय. चलो बघा तुम्हाला चित्रामध्ये काय दिसतंय. Just look at the screen. हा, तुम्हाला काय दिसतंय ते मित्राला सांगा तुमच्या. It is a beautiful flower. Very good. चलो आता दुसऱ्या मित्राने एक्सप्लेन करायचंय समोरच्या दुसरं चित्र. काय दिसतंय बरं चित्रामध्ये तुम्हाला? बघा बरं. Very good. आता चला परत वॉक वॉक, क्लासरूम मध्ये वॉक करा पटापट. चला चला चला, walk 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 around in the classroom, एका जागेवर नाही. आता दुसऱ्या मित्राला भेटायचंय. Next, stop. हा, आता परत पुढचं जे चित्र येईल ना ते तुम्ही दुसऱ्या मित्राला एक्सप्लेन करायचंय. ओके, बघा काय दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये. Just look at the screen, you will see a tree. Describe the tree to your friend who is next to you. तुमच्या समोर जो मित्र थांबलाय ना त्याला एक कसलं कसलं आहे बघा बरं, हे झाड कसं कसलं आहे. It is a green tree. Very good, छान. आता दुसऱ्या मित्राने पुढचं चित्र एक्सप्लेन करायचंय. बघा काय दिसतंय चित्रामध्ये, काय दिसतंय बघा. हा, खूप छान बर्ड आहे की नाही? कोणता बर्ड आहे हा? A parrot. Very good. A green parrot. Right. चलो आता परत एकदा शेवटचं, तुम्हाला मजा येणार आहे लास्ट. हा, आता walk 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 in the classroom and meet next friend, another friend. वर्गामध्ये फिरायचं नाही, आता दुसऱ्या मित्राला भेटायचंय. पहिल याच्या अगोदर भेटलेल्या कोणत्याही मित्राला भेटायचं नाही, नवीन मित्राला भेटायचंय. स्टॉप.
थांबा, चलो आता बघा नेक्स्ट चित्र देणार दाखवणार आहे मी. Next picture I will I am going to show you next picture and explain the picture to your friend. बघा बरं कोणतं चित्र आहे. आहा, it is very delicious food, no fruit. ते कोणत्या कलरचं आहे सांगा मित्रांना. The color of apple is red. Very good. आता दुसऱ्या मित्राने सांगायचंय, दुसरं चित्र एक्सप्लेन करायचंय. बघा बरं काय दिसतंय स्क्रीनवर तुम्हाला. एलिफंट. Very good. आणि तो कसा असतो? Big. It is an big elephant. Very good. छान. आता नेक्स्ट पिक्चर कोणता आहे बघा बरं, तुमच्या मित्राला एक्सप्लेन करा. काय दिसतंय? A van carrying full of children, right? Van दिसते तुम्हाला, राईट? कोणत्या कलरची आहे बघा बरं, ते सांगा मित्राला तुमच्या कोणत्या कलरची व्हॅन आहे ते. Very good. आता नेक्स्ट पिक्चर बघा, चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? Just look at the screen. It is a mouse. Very good. मग ते कसं दिसतंय बघा बरं, टायनी आहे का ते? त्याचा कलर कोणता आहे सांगा मित्राला आपल्या. Very good. Now sit down. आता बसताना काय करायचं माहितीये का? सहा सहा जणांचा गोल गट करून बसायचं. क्विकली सहा सहा जणांचा गोल गट करून बसायचा आहे. चला बसा बरं पट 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 गोल. हा, make a group of six and sit in a round, a round, make a round. Very good, very good. छान छान बसले तुम्ही एकदम छान गटामध्ये. Very good. आता एक काम करायचंय, हातामध्ये एकाने वही घ्यायची, एक ग्रुप लीडर नेमायचा तुमचं तुम्ही. Just assign a group leader for your group. हा, आणि त्याने एक वही आणि पेन घ्यायची हातात क्विकली, एकानेच घ्यायची, हा, बाकीच्यांनी नाही घ्यायची. आणि आता मी सांगतो तुम्हाला करायचंय काय, हा, आणि ते कम्प्लिटली तसं करायचंय. आणि तुम्ही जी काही उत्तरं लिहिलीत ना ती शेवटी तुम्ही मला सांगायची आहेत, आताच नाही सांगायची. ओके, आलं का लक्षात?
Yes, very good. तर आता काय करायचंय, मी तुम्हाला प्रत्येक मुलाने गटातल्या एक वाक्य लिहायचंय. मी तुम्हाला दाखवणार आहे, अगोदर समजावून सांगणार आहे कसं लिहायचंय आणि मग त्यानंतर लिहायचंय, बरोबर? आणि प्रत्येक मुलाने गटातल्या एकाने एकच वाक्य लिहायचंय, बरोबर? आणि वही पुढे पास करायची, दुसऱ्याने दुसरं वाक्य स्क्रीनवरचं बघून पूर्ण करायचंय, कम्प्लीट करायचंय. ओके, मी अर्धवट वाक्य तुम्हाला दाखवणार आहे. I am going to show you incomplete sentence and you are going to complete it. Okay, तर चला अगोदर नेमकं काय लिहायचंय ते आपण समजून घेऊया. चित्रामध्ये काय दिसतंय? Just look at the screen and tell me what is it. It's a boy. Very good, it's a boy. आपण आता याच्याबद्दल काय म्हणू शकतो बघा बरं. He is my friend. इथं बघा मी काय लिहिलंय, he is my friend, right? तुम्हाला आता अशाच प्रकारची वाक्य लिहायची आहेत. हा, आता आणखीन एक चित्र बघूयात आपण. हे बघा बरं, हे चित्र बघितल्यानंतर तुम्हाला काय वाक्य आठवतं सांगा बरं. हा सांगा, तुमच्या सरांना सांगा, तुमच्या समोर जे सर आहेत ना त्यांना सांगा ते वाक्य. ओके, बघा बरं काय म्हणता येईल? She is a girl. Very good, very good. तर तुम्हाला अशी वाक्य आता तयार करायची आहेत बरं का. पण रेस आहे, स्पर्धा आहे, कोणता गट जिंकतोय बघूया. Which group will win the race. Okay, प्रत्येकाने वही पुढे द्यायची, आपली एकच वही. प्रत्येक गटामध्ये किती वही असणार आहे? How many how many notebooks you will take in each group? Only one notebook. आणि प्रत्येकाने how many sentence you will write? Each student will write only one sentence. Got it? प्रत्येक मुलाने फक्त एक सेंटेन्स लिहायचा आहे. आलं का लक्षात? प्रत्येक मुलाने किती सेंटेन्स लिहायचा आहे? एक सेंटेन्स. ग्रुपमध्ये फक्त एक वही आणि एक सेंटेन्स. सोबत असलेल्या शिक्षकांनी प्लीज मदत करायची या मुलांना ह्या बाबतीत. प्रत्येक गटामध्ये एकच वही आणि प्रत्येकाने एकच वाक्य लिहायचंय आणि वही पुढे पास करायचे. तुम्हाला प्रत्येक वाक्य लिहायला मी वेळ देईन काही सेकंदाचा. ओके, एक दहा सेकंदाचा वेळ दिला जाईल. दहा सेकंद झाले की लगेच वही पुढच्या विद्यार्थ्याकडे पास करायचे. Okay, let's start the race. हा, बघू कोणत्या ग्रुपचं फास्ट आणि व्यवस्थित होते. आपण सर्व तीन रेस झाल्या ना, मग शेवटी तिन्ही रेसची उत्तर आपण तुमच्याकडून घेऊयात. ओके, चलो बघा, पहिल्या मुलाने लिहायला चालू करायचंय. Let's start the writing quickly. हा, complete the sentence. First first मुलाने लिहायचंय I am, ते डॅश डॅश तुम्ही कम्प्लीट करायचंय, मी नाही सांगणार. हा, तुम्हाला फक्त दहा सेकंद मिळतील, दहा ते पंधरा सेकंद. क्विकली वाक्य लिहायचंय, एकाच मुलाने लिहायचं गटातल्या. चला लिहा बरं. I am लिहिलं का? Yes, very good. चला वही दुसऱ्या मुलाकडे हँड ओव्हर करा. Hand over the notebook to the next student in your group. चला त्यांनी दुसरं वाक्य लिहायचंय आता. लवकर वहीमध्ये लिहायचंय. You R, हा चला इथे जी रिकामी जागा आहे ना ते तुम्ही भरायची आणि तुम्ही वाक्य लिहायचंय वहीमध्ये. क्विकली वही हँड ओव्हर करायची आणि वाक्य लिहायचंय. हा, पाच सेकंद फक्त आता पुढच्या मुलाला लिहिण्यासाठी. त्याच्या पुढेच लिहायचंय, त्या वाक्याच्या पुढच्या लाईनला ते वाक्य लिहायचं. ओके, चलो आता तिसऱ्या मुलाकडे हँड ओव्हर करा वही. Hand over the notebook to the next student in your group and complete the third sentence. We are, we are. This is first sentence, second, third. Very good. Chalo, quickly write down the sentence and complete the sentence. चला आता hand over the notebook to the next student and write down the fourth sentence. तुम्ही त्याला मदत करू शकता. एखाद्या मुलाला जर अडचण येत असेल ना तर तुम्ही गटातल्या मुलांनी त्याला ते वाक्य लिहायला मदत करायची, बरं का. So all group member will help to write down the sentence. चला नेक्स्ट वाक्य लिहायचं आता पाचव्या विद्यार्थ्याने. Fifth student in your group will write down the next sentence. She is dash dash dash, and you are going to complete that gap. Very good, you are doing very nice. चलो आता आपण पुढे जाणार आहोत. आता सहाव्या विद्यार्थ्याला गटातल्या वही द्यायची आणि त्याने हे वाक्य कंप्लीट करायचं आहे. It is. बघूया कोणता ग्रुप जिंकतोय, कोणता ग्रुप पूर्ण व्यवस्थित छान वाक्य लिहितोय, आपण बघूया आता. Very good. So I think everyone has come written one sentence in your group.
Okay, let's move to the next sentence race. हा, आता आपण आपण पुढच्या नेक्स्ट सेंटेन्स रेसला जाऊयात. ओके, ही झाली पहिली. याची उत्तरं तुम्ही मला शेवटी सांगायची बरं का. मी एका कोणत्याही गटाला विचारणार आहे त्यावेळेस you are going to answer all these sentences. Okay, अगोदर आपण रेस कंप्लीट करूया. ही झाली एक टाईपची सेंटेन्स. आता नेक्स्ट सेंटेन्स आपण रेस बघूयात. चलो, what you can see on your screen, how you will explain this picture? हे पिक्चर तुम्ही कसं एक्सप्लेन करू शकता बघा बरं. बुक्स, व्हेरी गुड. म्हणजे मला काय वाचायला आवडते? पुस्तके. आता नेक्स्ट चित्रामध्ये बघा बरं काय दिसतंय तुम्हाला. Wow, appetizing and sweet gulab jamun, right. मग आपण याच्याबद्दल काय वाक्य वापरू शकतो बघा बरं. What, how you will describe this picture? तर ह्या पद्धतीने मी डिस्क्राईब केलंय की I like gulab jamun. आता नेक्स्ट सेंटेन्स रेस ही ह्याच्यावरच आहे, हा, I like वर. तुम्हाला सर्व I like चे वाक्य लिहायचे आहेत, बरोबर, आणि ते कंप्लीट करायचे आहेत. आणि ही जी जागा आहे ती रिकामी असणार आहे, तुम्हाला ती कंप्लीट करायची. ओके, चलो क्विकली आता परत पहिल्या मुलाने वही हातात घ्या. Take notebook book in your hand and start writing the sentence quickly. You will get five to ten seconds to complete the sentence. हा, I like इथे तुम्हाला लिहायचंय. Okay, you will write down, you will fill this gap. पहिलं वाक्य झाल्यानंतर लगेच दुसऱ्या मुलाकडे वही हँड ओव्हर करायची आणि त्याने दुसरं वाक्य कंप्लीट करायचं. You like, hmm do it fast. चलो पटापटा लिहा आणि नेक्स्ट मुलाच्या हातात वही द्या. चलो, you will like, sorry you like, we like, we like. हा पहिला विद्यार्थी झाला, दुसरा, तिसरा, आता चौथ्या विद्यार्थ्याच्या हातात वही द्यायची, त्याने वाक्य कंप्लीट करायचं आणि आपल्या मित्राला मदत करायची. हा, we are going to help our friend who is unable to write down the sentence. Okay, त्याला मदत करायची थोडीशी आणि सगळ्यांची सारखी नाही आली पाहिजे तर उत्तर. He likes, Very good. आता पाचव्या मुलाकडे जायचंय. She likes. त्याला पाचव्या मुलाने क्विकली कंप्लीट करायचं सेंटेन्स आणि त्याला बाकीच्या मित्रांनी मदत करायची कंप्लीट करण्यासाठी. आणि हा शेवटचा विद्यार्थी सिक्स्थवा, त्याने क्विकली हा सेंटेन्स कंप्लीट करायचंय. It likes. चलो झालं. Very good. So did you enjoy the game? आता आपण कोण विनर आहे बघूयात. आता मी तुमची उत्तर ऐकणार आहे आणि मग आपण विनर ठरवूयात. Okay, so hope you have enjoyed both the activities. Okay, I am going to ask you what you have written on your notebook. चलो, मंगले शाळा, त्या शाळेतल्या एका गटाने उठून उत्तर सांगायचे. चलो, माईक घ्यायचा आहे आणि उत्तर सांगायचं. तुम्ही काय लिहिलेत वाक्य, पहिल्या सेंटेन्स रेसची उत्तरं सांगायची. एका ग्रुप लीडर कोण आहे तुमचा, त्याने उठायचंय. Who is your group leader and stand up and answer the sentences. Read all the sentences that you have written. Very good. हा बोला, हा बोल बाळा.
It is my friend.
Very good. Next sentence. हा तूच वाच. बरं ठीक आहे, चालेल चालेल. हा वाचा, ज्याने लिहिलंय त्याने वाचा, चालेल, ओके, पण क्विक. चल पटापटा उत्तर पटपट वाचायचंय, वेळ नाही घ्यायचा आहे. Quickly.
She is a green.
She is a
Green. Green parrot.
green.
Parrot.
Okay okay okay. बघा बरं, she is a green parrot असं म्हणता येईल का? She is a wearing green shirt किंवा टॉप असं म्हणता येईल की नाही आपल्याला? ओके, तरी चालतंय, काय हरकत नाही. चला नेक्स्ट सेंटेन्स. चला क्विकली पुढचं सेंटेन्स वाचा. हा पुढचं.
She is beautiful flower.
Very good, very good, very good. चला next sentence.
I am a girl.
Very good, very good.
I am a girl.
Next. Very good, very good. चलो नेक्स्ट. हा चला लवकर वाचायचं आहे. Read it quickly.
He is a dog.
She she is a
He is a dog. Dog.
it is a dog. It is a dog. काय करायचं ते वाक्य? It is a dog. Very good. खूप छान वाक्य लिहिले तुम्ही, खूप छान. मजा आली ना तुम्हाला? तर तुम्ही सर्वच जण जिंकलेले आहात. सर्वांसाठी एकदा छानपैकी टाळ्या वाजवून घ्या. अँड तुम्हाला मी आणखीन एक सेंटेन्स रेसचा घरचा अभ्यास देणार आहे. तर तुम्हाला तुम्हाला स्क्रीनवर ना तुम्हाला एक लास्ट सेंटेन्स रेस दिसेल, तर ती तुम्ही बघायची आणि ती घरी कंप्लीट करायची. ओके. हा, हे बघा स्क्रीनवर तुमच्या वाक्य येत आहेत, हे क्विकली लिहून घ्यायचे आणि हे तुम्ही तुमच्या घरी गेल्यानंतर ना तुमच्या मित्रासोबत बसून हे वाक्य कंप्लीट करायचे. And hope you have enjoyed a lesson a lot. You have enjoyed the activity. Uh, see you soon again. आपण आता यानंतर परत भेटणार आहोत एक छानशी कविता घेऊन. परत भेटूया. Bye. Have a nice day.